जरा उद्याच्याला या काय, आणि तीन टाइम औषध खायचं आणि सकाळ आंघोळ करायच्या अगोदर एकदा घ्यायचं औषध, संडासला जायचं गेल्यावर एकदा घ्यायचं आणि झोपताना दोनदा घ्यायचं.
हं. बर.
चार वेळा घेतलं ना लगेच फरक पडतो.
दुकानाला गेलो होतो.
हा, मला नीट गोष्ट काय झालं मला?
लगा माझी पाठात मुळे झाली की असल्या बोलण्याने.
नाही नाही, समजायला गावात दाखव बघ तू समजा गावाला
हो, सगळे असलं बोललं मार खाई पाहिजे तू.
काय झालं सांगतो की मी आपलं साखर
हा,
लागा तुला
आणायला गेलो.
आज तू गप की जरा, गप आहे जरा.
लागू
आज दुकानावर आपला सांगू दे.
हा,
समजा गावात गेलो.
गावात नाही, आपल्या ठिकाणी कळ म्हणजे बाजू गावात नाही काय नाही.
दुकानाला बरं मी सांगतो, पण कुणाला सांगू नका.
हा हा, मी कशाला कोणाला कोणी बोललं तर सांगत सांगतच नाही कोणाला.
हा, काय झालं साखर आणाय.
हा हा, दादरीच नाही का आमच्या आजापासून आम्ही दादरीच आहे.
हो हो, तुला माहित आहे का दारिद्र्य रेषेत कोण असते ती?
कोण कोण असतं बस.
ज्याच्या गाडी बंगला, दोन गाड्या, दहा एकर जमीन असेल
हा हा हा, ती दारीशीच बसते.
ते दारिद्र्य रेषेत असते.
आयला बस असतो नियम बस नियम आहे.
आहे का नाही?
तरी मी म्हणते
पण ही आट्टे आहेत का तुझ्यापाशी?
नाही नाही नाही,
मग आता पुढचं काय बोलू नको.
तुम्ही वशिला सरपंच आहे का मग?
हा,
हो, वशिला वर लावताय का काय
ते तसंच चाललेलं असतं आता.
असं आहे.
हं,
तरी मी म्हणते आमच्या तारीखेत नाव का नाही? जेव्हा बघायला गेलं आमचं घरकुल आहे का तुम्हाला घरकुल नाही.
तुझी प्रगतीच नाही रे,
हा, म्हणजे जी प्रगती आहे त्याला घरकुल.
त्यालाच घरकुल
एखाद्या जरा लेलंड असली की घरकुल, ट्रॅक्टर असला की विमान असलं की माझ्या घरी गाडाव बी नाही आता.
घरकुल घरकुल घरकुल. त्याच्यामुळे तू.
काय म्हणला होता तुम्ही?
अरे ह्याचा आवाज आवाज गेला का बघ आधी.
हा, काय म्हणला होता रात्री?
मी काय म्हणतो बघ की ह्यानं ते औषध खाल्लं तर आवाज गेला का बघ याचा आधी.
हा बोल की कुत्र्या, बोल की बोल की बोल की बोल की.
आवाज गेला का बघ आधी याचा. दगड घेतो, दगड घेतो ना काही काय हे?
काय म्हणला होता रात्री तू? काय झालंय तुला आवाजाला? काय झालंय आवाज?
अरे काल त्यांनी औषध नाही खाल्लं ते
काय झालंय? बोल की.
अडवलं वाटतं हरभरा.
काय झालं?
अरे ते औषध नाही दिलं काल पाहतो तिकडे.
खाली खाली बस. काय झालंय? बोल की.
बघ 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 काय झालं.
अरे झोपून पिंटे मार. काय झालं तुला?
नाही त्या औषधानं
मग
तुम्हाला
चला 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 लवकर.
चल के.
काय आणि मग टँकर का आला नाही रात्री?
मी कधीही खोटं बोलत नाही. अरे खरं टँकर तुक्या लावलाय मी, तुझ्या घरी लावलाय टँकर.
कुठं लावलाय? इथला ड्रायव्हरला.
अर्थात मी ड्रायव्हरला फोन करतो की.
हा, ड्रायव्हरने नेलं दुसरं दुसरीकडे पाणी. हा,
अरे तुक्या तुझ्याविषयी मी हे बघ,
आव जनता पाणी पाणी करून मारायला लागली, तुम्ही पैसे पैसे करून कुठं कमवायचं आहे?
अरे तुक्या तू तर माझा लाडका माणूस आहे.
आज का कुठं आहे तुमचा राव?
फुसक्या
मला नेलंय गंडवून, पाणी दु- एकट्यानं दोघांनीच भरलंय, मला पाणी दिलं नाही.
होय
हा, टँकर घेऊन गेलाय,
मग टँकर कुठं आहे मग?
आ तुक्या आता खरी गोळा बेरीज कळली.
टँकर घेऊन गेलाय ठुसक्या तुमचा.
हा, म्हणजे काय तर गेम झालेली दिसते.
नेमकं काय केलंय तुम्ही रे?
हा,
नाही खरं सांगायचं, तुला काही सुधीक म्हणत नाही, खरं सांग.
खरं पाणी पाणी जिरलंय कुठं?
सरपंच मी नव्हतो राव.
अरे आपल्या
तुला काय म्हणतो, तो गाडी आणला का खाली? आलास
गाडी नवीन आहे बाबा, सरपंच पैसे घेऊन आताच गाडी काढली आहे नवीन.
हं. गाडी आणली असती, आलो उन्हात तानाच आणलंय त्याला एवढं.
असल्यातलं गाडी आणतो का म्हणजे आमची गाडी वाट लागू दे.
काय होतंय, नवी गाडी आहे ती.
मग नवी गाडी मग कशात नाही काढतो का खंडरात नाही?
हं, हं.
हा, आंबा गोठे केवढे आले ते आता खायला काय तिथं तर आहे काय नाही तिथं.
थांब तर काय नाही तुला बरं काय थांब आहे त्याच बघता. मी काल आलो होतो इकडे, परवा दिवशी का काल आलो होतो.
हा,
लयचीच आहे तुला.
किसान काय लागा.
हं.
तुला हाणलं
टँकर कुठे गेलाय तर सांग पाहिजे.
उठाय मला उठाय मला उठाय येत नाही, थांबा.
हा, तू तसाच बस उठा येतो.
अयो अहो मी सांगतो, खरं सांगतो, खरं सांगतो,
हा, नीट सांग. हा, खरं सांग.
खरं सांगायचं
सांगतो खरं. अयो खरं, अहो खरं सांगतो, थांबा.
इकडे आहे का नाही बरं हा.
काय झालं?
काय झालं?
मी त्या